वाल्मिक कराड काय दावती व्रण गेला काय त्याला गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला विधान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का अर तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा ठाकऱ्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजी राजे बसले आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी आलेला आणि फकड्या बाबा साहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही का आलो तर तुम्ही ऐका शांत राहा मी या ठिकाणी यासाठी आलो की यानंतर महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन या संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आलोय तुम्हाला ही घटना माहीत आहे का ही घटना तुम्हाला माहित आहे का आम्हाला सांगितलं जातं दोन समाजातला ते कुणी म्हणता वंजार्याचं भांडण आहे कुणी म्हणतं मराठ्याचं भांडण आहे हे भांडण वंजार मराठ्याचं नाही आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा जाव आणि लेकर उभारायला शिवाय राहणार नाहीत हा इशारा देतो बाकी काय वाल्मिकाय धावतीवर गेला कायला का गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला वेदान भावना त्याचं नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का अरे तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजी राजे बसलेत मनोज दादा बसलोय सुरेश दास अण्णा बसलेत संदीपराव बसले अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा <laughs> आईला दावती इब्रामोणी त्याला वालमी कराड वालमी कराड अरे वाल उचला याचा बिराज आता वर झाला ए रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतोय मला दुःख वाटतं या ठिकाणी परभणीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेला सोमनाथ सूर्यवंशी बाबा हा प्रश्न मी विचारतोय प्रोटोकॉल आरवा येतो का इगो आरवा येतो आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा ए उभारा फोटो लाटवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबाची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलिताई दामाने यांनी सांगितलं हे अंजलिताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटत त्या वाल्मिक कर, वाल्मीक वाल्मिक कराटकडं कर, त्या धनंजय मुंडेचं यांचं घाबाडलं मोठं त्याला यानेच लपवलं असन बाबा योगलं तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासी वरती हल्ले यांनी केले पार्क हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदांचं हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला ना नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या माकरांना पाशी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो जय भीम जय शिवराय